तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, आज योगायोग चांगला आहे, तुळशीचं लग्न आहे आणि आपला हा सण असताना सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तसं पाहिलं तर दुसरा कोणी राजकीय नेता आज सभा घेण्याचं धाडस करणार नाही. आपण केलं आणि तुम्ही सगळेजण सभेला आलात, त्याच्याबद्दल मी तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतोय. आणि आपली परंपरा आहे, इतिहासामध्ये डोकावलं तर तानाजीची परंपरा आपल्याला माहिती आहे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. तसं हे मी लग्न नाही म्हणणार, आपलं. मी पुढे काही बोलण्याच्या आधी सुशांत, अतुल, सतीश तिघं इकडे या, संदेश तुम्ही पण या, या सगळेजण या. सुशांत, सगळ्यांना धन्यवाद देतोय, कारण या भस्मासुराला गाडायला हे चौघही तयार होते. करायचं काय माझ्यासमोर प्रश्न होता. आणि साधारणतः आपण बघतो की एकापेक्षा अधिक इच्छुक असले तर पक्षप्रमुखाची काय पंचायत होत असेल हे तुम्ही जरा माझ्या खुर्चीत बसून बघा. हे सगळे अगदी तोडीस तोड आहेत. सगळ्यांची इच्छा होती आम्ही हा भस्मासूर काढणार. नंतर म्हणाले तुम्ही घ्याल तो निर्णय. मग सगळ्यांशी बोललो आणि संदेशना उमेदवारी दिली. कोणी नाराज झालं नाही, कोणी रुसलं नाही, कोणी पक्ष सोडून गेलं नाही. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर धन्यवाद देतोय, सुशांत, अतुल, सतीश. आणि एवढंच नाही तर यांची सगळी पुढची जबाबदारी जी आहे राजकारणातली ती मी घेतली, मी घेणार. सगळे सगळे एकदम मर्दगडी आहेत. सुशांत तर पूर्णपणाने तयारच होता, अतुल पण, सतीश पण. आणि आता त्यांनी ठरवलंय की आमची व्यक्तिगत इच्छा व्यक्त करणं हा काही गुन्हा नाही, अपराध नाही, पण एकदा पुढे जावं लागतं. पुढे जाताना अडथळा होणारे खूप लोक असतात, पण यांच्यापैकी कोणी अडथळा नाही झालं तर आणखीन जोरात जाण्यासाठी सगळ्यांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा खास धन्यवाद देतोय. आज सुधीर सावंत पण आपल्यामध्ये आलेत. जिथे जातोय बसा.